श्री swamisamrth मित्रांनो, वारंवार तुमच्यासोबत हे घडत असेल तर सावधान, कोणालाही सांगू नका. तुम्ही आता गडगंज श्रीमंत होणार आहात. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात असे काही संकेत आहेत जे घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवतात. जर तुम्हालाही तुमच्या घरात या प्रकारची काही चिन्ह दिसली तर समजून घ्या की आपल्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे आणि तुम्ही लवकरच श्रीमंत होऊ शकता. माता लक्ष्मीला संपत्तीची देवता म्हणतात. लक्ष्मी एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न असेल तर त्याच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही. प्रत्येकाला सर्व सुखसुविधा मिळाव्यात अशी इच्छा असते. आपल्या घरावर कावळा बसून ओरडला तर असं मानलं जातं की घरात पाहुणे येणार आहेत. चालत असताना रस्त्यात अचानक मांजर आडवे गेले तर काही अशुभ चिन्ह आहेत असे मानले जाते. त्याचप्रकारे दिवसभरात घडणाऱ्या अनेक घटना आपल्या भविष्याचे संकेत देतात. कोणत्याही व्यक्तीच्या पैशासंबंधीच्या सर्व इच्छा केव्हा पूर्ण होणार, महालक्ष्मीची कृपा प्राप्त होणार की नाही हे जाणून घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही संकेत सांगण्यात आले आहेत. येथे जाणून घेऊ लक्ष्मी कृपेशी संबंधित शुभ संकेत म्हणजे शकून. नंबर एक, उजव्या तळहातामध्ये सतत खाज सुटणे. तसे खाज सुटणे ही एक सर्वसामान्य प्रक्रिया आहे जी कोणत्याही कारणाने होऊ शकते. पण जर तुमच्या उजव्या तळहाताला सतत खाज येत असेल तर समजा लवकरच तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. उजव्या हाताची खाज संपत्तीचे चिन्ह दर्शवते. ज्योतिषशास्त्रानुसार हे तुमच्यासाठी शुभ संकेत असू शकते. नंबर दोन, ज्योतिषशास्त्रात झाडूला खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की झाडू कधीही चुकीच्या दिशेला ठेवू नये. शास्त्रात संध्याकाळी झाडू मारण्यास मनाई आहे. तसेच आपण घराबाहेर जात असताना तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसले तर समजा लवकरच देवी लक्ष्मीची कृपा, तिचा वर्षाव तुमच्यावर होणार आहे. नंबर तीन, जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात वारंवार पाणी, हिरवळ, लक्ष्मीचे वाहन घुबड दिसत असेल तर समजून घ्यावे की नजीकच्या काळात लक्ष्मी कृपेने आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. नंबर चार, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताच रस्त्यामध्ये लाल साडीतील सोळा शृंगार केलेली स्त्री दिसली तर समजावे हा महालक्ष्मीच्या कृपेचा संकेत आहे. असे घडल्यास कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता वाढते. नंबर पाच, सकाळी उठताच शंख, मंदिरातील घंटीचा आवाज ऐकू आला तर हा सुद्धा शुभ संकेत समजावा.
नंबर सहा, एखाद्या व्यक्तीला सकाळी उठल्यानंतर ऊस दिसल्यास भविष्यात त्याला आर्थिक कामांमध्ये लाभ होणार असल्याचे संकेत समजावे. नंबर सात, दिवा लावल्यानंतर त्याची ज्योत वरच्या दिशेने सरळ जाते. ही देवीची ज्योत आहे. ती सांगते की देवशक्ती तुमच्या घरात स्थायिक झाली आहे. नंबर आठ, घरात अचानक शांतीचा अनुभव येऊ लागणे. कोणत्याही कारणाशिवाय मन शांत होतं, भांडणं थांबतात, वातावरण प्रसन्न होतं. हीच दैवी शक्तीची उपस्थिती आहे. नंबर नऊ, दररोज देवघरातून दिव्य सुगंध येणे. हा सुगंध कोणत्याही अत्तराचा नसतो, तो लक्ष्मी, विष्णू किंवा कुलदैवताच्या ऊर्जेचा संकेत असतो. नंबर दहा, घरात अचानक सुवास येणे कोणतेही कारण नसताना हे दैवी उपस्थितीचे चिन्ह आहे. लक्ष्मी किंवा देवतांचे आशीर्वाद घरात येऊ लागतात. नंबर अकरा, घरात दिवा लावताना ज्योत शांत आणि स्थिर राहणे म्हणजे घरात देवशक्ती स्थिर आहे. हे स्थैर्य, धन आणि सुख कायम ठेवते. नंबर बारा, तुळशीच्या झाडात नवीन पालवी येणे किंवा रात्री चमक दिसणे. तुळशी हे लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि ही घटना शुभ काळाचा प्रारंभ दाखवते. नंबर तेरा, घरातील घंटा स्वतः हलणे किंवा मंद स्वरात वाजणे हे संकेत आहेत की देवीचे शक्तितत्व जागृत झाले आहे. तुम्ही तिच्या कृपेच्या मार्गावर आहात. नंबर चौदा, स्वप्नात पांढरा हत्ती, गाय, कमळ किंवा शंख दिसणे हे सर्व चिन्हे लक्ष्मीच्या ऊर्जा प्रवाहाचे आहेत, धनवृद्धी व यश निश्चित होण्याचे. नंबर पंधरा, घरात अचानक मुंग्या सोनसळी रंगाच्या दिसणे. अशा मुंग्या येणे म्हणजे जमीन, संपत्ती किंवा दागिन्याशी संबंधित लाभ होणार आहे. नंबर सोळा, कुंडलीत किंवा स्वप्नात चंद्र आणि शुक्र तेजस्वी दिसणे हे ज्योतिषीय संकेत आहेत की लक्ष्मीचा ग्रह तुमच्यावर प्रभावी होत आहे. नंबर सतरा, देवघरातील तेलाचा दिवा आपोआप दीर्घकाळ पेटलेला राहणे हे दैवी कृपेचं लक्षण, दैवी स्वतः घराचे रक्षण करते आहे. नंबर अठरा, घरात नवीन पक्षी किंवा पांढऱ्या रंगाचे फुलपाखरू दिसणे हे संकेत सांगतात की शुभ काळ सुरू झाला आहे आणि पैशाचा ओघ येणार आहे. नंबर एकोणीस, अचानक एखाद्याने लक्ष्मी नावाचा उल्लेख करणे किंवा तुमच्याशी त्या नावाची व्यक्ती भेटणे हे आध्यात्मिक संकेत असतात. देवी तुमच्याकडे लक्ष देत आहे असे समजावे. नंबर वीस, पावसाळ्यात विजेच्या चमकासोबत देवीचं नाव आठवणे किंवा ध्यानात येणे या लक्ष्मी या क्षणी केलेली इच्छा फळते हे देवीच्या उपस्थितीचे दैवी संकेत असतात.
नंबर एकवीस, स्वप्नात स्वतःचे पाय लाल होताना दिसणे. पाय म्हणजे शुभतेचा आणि संपत्तीचा संदेश असतो. नंबर बारा, घरात रोज सकाळी पक्ष्यांचा मधुर आवाज येणे. लक्ष्मी प्रवेशाच्या आधी वातावरण शांत आणि आनंदी बनते, हेच त्याचे द्योतक आहे. नंबर तेवीस, एखाद्या मंद प्रकाशात किंवा आरशात देवीचा चेहरा किंवा तेज दिसणे हे अत्यंत दुर्लभ आणि शक्तिशाली संकेत आहेत की देवी लक्ष्मी तुमच्या घरात स्थायिक होऊ पाहते आहे. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.